नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण राज्यघटना या विषयामधील घटना निर्मिती हा टॉपिक आपण शिकणार आहोत. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ आमच्या अशाच मिळत राहतील. आणि या व्हिडिओमधून आम्ही जवळपास सर्व अत्यंत महत्त्वाचे टॉपिक कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुम्हाला विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण एकदा नक्कीच बघा, याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर घटना निर्मिती घटना निर्मिती ही घटना निर्मितीकारांनी कशी केली, त्यासाठी सर्वप्रथम भारतासाठी संविधान सभेची मागणी ही कोणी केली होती? तर एकोणावीसशे सत्तेचाळीस पूर्वी आपल्या देशावर ब्रिटिश सरकारची सत्ता होती. ती कधीपासून होती? एक नोव्हेंबर अठराशे अठ्ठावन्नपासून ते एकोणावीसशे सत्तेचाळीसपर्यंत आपल्यावर ब्रिटिश सरकारची सत्ता होती. त्यावेळी आपल्याला स्वातंत्र्य मिळावे, आपल्यासाठी नवीन संविधान असावे, अशा भरपूर मागण्या या काळात करण्यात आल्या. तर सर्वात प्रथम एकोणावीसशे बावीस साली महात्मा गांधी यांनी संविधान स्वतंत्र संविधानाची मागणी केली. संवि स्वतंत्र संविधानाची मागणी करणारे ते पहिले नेते होते. कोण? महात्मा गांधी. संविधान सभेचा त्यांनी त्यावेळेस स्पष्ट उल्लेख केला नव्हता. त्यांनी फक्त स्वतंत्र संविधान असावे अशी मागणी केली होती. त्यांनी संविधान सभा, स्वतंत्र संविधानाची स्वतंत्र संविधान सभा असावी असा स्पष्ट उल्लेख त्यांच्या मागणीमध्ये कुठेही नव्हता. भारतीय संविधान हे भारतीय जनतेच्या इच्छेनुसार असेल, ब्रिटिशांनी दिलेली भेटवस्तू ती असणार नाही, असं त्यांनी म्हटलं होतं. त्यानंतर एकोणावीसशे चौतीसमध्ये एम एन रॉय एकोणावीसशे चौतीसमध्ये एम एन रॉय यांनी स्वतंत्र संविधान सभेची संकल्पना मांडली. म्हणजेच स्वतंत्र भारतासाठी स्वतंत्र संविधान रचणारी स्वतंत्र संविधान सभा असावी अशी मागणी त्यांनी पहिल्यांदाच केली होती. काँग्रेसच्या कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये औपचारिकरित्या प्रथमच संविधान सभेची मागणी करण्यात आली. मग एकोणावीसशे पस्तीसमध्ये काँग्रेसच्या कार्यकारिणीची सभा कुठे झाली होती? तर ती पटना येथे झाली होती. त्यानंतर एकोणावीसशे अडतीसमध्ये पंडित नेहरू पंडित नेहरू यांनी संविधान सभेची मागणी केली, परंतु ती कशी? भारतीय संविधान अशी संविधान सभा तयार करेल जी प्रत्यक्ष प्रौढ मताधिकावर मताधिकारावर आधारित असेल आणि ती सभा कोणत्याही बाह्य हस्तक्षेपाशिवाय संविधान तयार करेल.
एकोणावीसशे चाळीस साली ऑगस्ट घोषणा, एकोणावीसशे चव्वेचाळीस साली ऑगस्ट घोषणा केली होती लॉर्ड लिनलिथगो यांनी. तर त्यांनी सांगितलं होतं की भारतासाठी एक संविधान सभा असेल, परंतु ही संविधान सभा ही अशी असेल ज्यामध्ये मुख्यतः भारतीय लोक असेल, मुख्यतः भारतीय लोकांनी मिळून बनलेली सभा असेल. त्यानंतर एकोणावीसशे बेचाळीस साली क्रिप्स मिशन भारतात आले होते. एकोणावीसशे बेचाळीसला संविधान सभा तयार करण्यासाठी त्यांनी सांगितलं की भारतासाठी एक संविधान असेल जे अशी संविधान सभा तयार करेल जी पूर्णतः भारतीय लोकांनी मिळून बनलेली असेल. लक्षात घ्या मित्रांनो, ऑगस्ट घोषणामध्ये मुख्यतः भारतीय लोक आणि क्रिप्स मिशनमध्ये पूर्णतः भारतीय लोकांनी मिळून बनलेली सभा असेल असा उल्लेख होता. तर त्यासाठी त्रिमंत्रिमंडळ स्थापन करण्यात आले. तर हे त्रिमंत्रिमंडळ भारतामध्ये चोवीस मार्च एकोणावीसशे शेहेचाळीसला दिल्ली येथे आले. त्याचे अध्यक्ष होते पॅथिक लॉरेन्स आणि त्याचे सदस्य होते ए व्ही अलेक्झांडर आणि स्टॅफर्ड क्रिप्स. हे तीनच व्यक्ती होते म्हणून त्यांना त्रिमंत्रिमंडळ असे म्हणण्यात आले होते. त्याचा उद्देश काय होता? उद्देश असा होता की संविधान निर्मितीच्या कामामध्ये भारतीय लोकांना मदत करायची. मग त्यांनी अहवाल कधी दिला तर तो दिला सोळा मे एकोणीसशे शेहेचाळीसला. ती आणि त्रिमंत्रिमंडळ आणि भारतीय नेते यांच्यात चर्चा ही शिमला येथे घडून आली. तर त्रिमंत्रिमंडळाने अशा शिफारशी केल्या की भारतासाठी एक संविधान सभा असेल जी संविधान तयार करेल. तर संविधान सभेसाठी एकूण सदस्य संख्या किती होती? तीनशे एकोणनव्वद. तर त्याच्यामध्ये तीनशे एकोणनव्वदची फूट कशी करणार आता आपण? ब्रिटिश भारत, ब्रिटिश जे प्रांत होते ते त्या त्यांच्यासाठी जागा होते दोनशे शहाण्णव, त्याच्यामध्ये ब्रिटिश प्रांत आणि कमिशनरी क्षेत्रे असं होतं. तर ब्रिटिश प्रांत होते अकरा आणि कमिशनरी क्षेत्रे होते चार. त्याच्यामध्ये दिल्ली, कूर्ग, अजमेर, मारवाड आणि बलुचिस्तान यांचा समावेश होता. आणि उर्वरित जे त्र्याण्णव जागा होत्या त्या संस्थानिकांसाठी ठेवण्यात आलेल्या होत्या, कारण आपल्या भारतात त्यावेळी एकूण पाचशे बासष्ट संस्थाने होती, तर त्यांच्यासाठी त्र्याण्णव जागा ठेवण्यात आलेल्या होत्या. त्याच्यानंतर त्यांनी दुसरी शिफारस अशी केली होती की प्रांतिक कायदे मंडळाच्या सदस्यांकडून घटना समितीच्या निवडणुका होतील. म्हणजेच घटना समितीच्या निवडणुका ह्या प्रत्यक्ष जनतेतून होणार नाहीत मित्रांनो, तर त्या प्रांतिक कायदे मंडळाच्या सदस्यांकडून होणार. आणि त्याच्यासाठी क्रायटेरिया असा ठेवण्यात आला होता की सर्वसाधारण दहा लाख लोकसंख्येच्या मागे एक घटना समितीचा सदस्य असेल. सर्व समुदाय घटना समितीमध्ये प्रतिनिधित्व मिळावे म्हणून ब्रिटिश भारतातील सदस्याचे खालील तीन गटात वर्गीकरण करण्यात आले. त्यामध्ये एक होता सर्वसाधारण, दोन होता मुस्लिम, तीन होता शीख. पाच जुलै जुलै ते ऑगस्ट एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये प्रांतिक कायदे मंडळातून घटना समितीच्या दोनशे शहाण्णव जागांसाठी निवडणुका पार पडल्या. त्यामध्ये लक्षात घ्या मित्रांनो, काँग्रेसला दोनशे आठ जागा मिळाल्या होत्या, मुस्लिम लीगला त्र्याहत्तर जागा मिळाल्या होत्या, अपक्षांसाठी आठ जागा मिळाल्या होत्या आणि उर्वरित जेवढे काही पक्ष होते त्यांना प्रत्येकी एक एक जागा मिळालेली होती, फक्त फक्त एक एक जागा मिळालेली होती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मित्रांनो इथेच थांबतोय. मला आप आशा असे आहे की तुम्ही हा व्हिडिओ नक्की ऐकला असेल. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण संविधान सभेने कामकाज कसे केले, त्यासाठी किती अधिवेशने भरवली, त्यांचा कालावधी काय, कोणत्या कोणत्या अधिवेशनामध्ये कोणते कोणते कार्य केले, त्यामध्ये घटना समितीचे अध्यक्षांची निवड कशी केली, त्यानंतर त्यानंतर संविधान सभेने त्यांची कामे कशी कोणत्या पद्धतीने ठरवली, त्याला समित्या कोणत्या नेमल्या, त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या समितीचे काय काय कार्य होते, घटनेची स्वीकृती कधी झाली, घटनेची अंमलबजावणी कधी झाली, घटनेची शेवटची बैठक कधी झाली, त्यासाठी लागलेला खर्च, कालावधी, त्या घटना समितीमध्ये एकूण किती महिला सदस्य होत्या, त्या त्या कोणत्या कोणत्या होत्या, कोणत्या प्रा प्रांतातून त्या निवडून आलेल्या होत्या, तर याबाबत आपण माहिती घेणार आहोत. Thank you.